नमस्कार. तर दिवेआगार, श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर 2 दिवसामध्ये या ट्रिपचा किती खर्च आला हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. राहायचे कुठे, खायचे कुठे, सर्व काही. तर दिवेआगारला आम्ही सकाळी लवकरच पोचलो, म्हणजे साधारण एक 11-12 वाजता. तर जो दिवेआगारचा बीच आहे तो आम्ही गेल्या गेल्या जो आहे तो एक्सप्लोअर केला, पाहिला की कसा आहे, काय आहे. तर दिवेआगारचा बीच सर्वांना माहीत आहे की किती सुंदर आणि छान आहे. तर दिवेआगारला आता राहायचं कुठं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहे Skylight रिसॉर्ट. बीचपासून जे आहे ते अगदी हाकेच्या अंतरावर हे रिसॉर्ट आहे आणि खूप सुंदर अशी यांची ही वाडी आहे. तर तुम्ही पाहू शकता की एंट्रन्सलाच तुम्हाला ही वाडी जी आहे ती किती मोहक दिसती. नारळाची, सुपारीची, अशी चिक्कूची, आंब्याची अशी विविध झाडे जी आहेत ती यांच्या या रिसॉर्टच्या समोर आहेत आणि ह्या यांच्या डिलक्स रूम्स आहेत. तर बीचपासून सर्वात जवळ आणि एकदम बजेटमध्ये तुम्हाला या रूम मिळतील. आता हे रिसॉर्ट जे आहे ते आम्हाला कसं मिळालं तेही तुम्हाला मी पुढे सांगेल. तर रूम तुम्ही पाहून घ्या, एकदम डिलक्स आणि लक्झरियस रूम आहेत. एका रूमला प्रत्येकाला गॅलरी आहे, प्रायव्हसी आहे, टॉयलेट बाथरूम जे आहे ते एकदम क्लीन आहेत. म्हणजे तुम्हाला जी स्वच्छता पाहिजे आणि एरिया जो आहे तो मेंटेन पाहिजे तो तुम्हाला इथे पाहायला मिळेल. यांच्यावर देखील रूम आपल्याला आहेत, त्या देखील मी तुम्हाला दाखवतो. तर रूम ज्या आहेत त्या सगळ्या डिलक्स आणि लक्झरियस आहेत, पण व्ह्यू जो आहे तो वेगवेगळा आहे. तर तुमची चॉईस आहे की रूम कोणती तुम्ही घ्यायची. तर यांचे रेट जे आहेत तेच मी सांगतो की ACचे आहेत ते 3500 आहेत आणि नॉन ACचे 3000 आहेत. हे सॅटर्डे संडेचे रेट आहेत आणि मंडे टू फ्रायडे जे रेट आहेत ते व्हॅरी करतात की 500 रुपयाने कमी जास्त होतात. तर आणि हे जे आहे हे यांचं दुसरं रिसॉर्ट आहे, म्हणजे जुनं आहे. तर हे जे आहे रिसॉर्ट, तर हे देखील मी तुम्हाला दाखवतो की यांच्या देखील रूम कशा आहेत, काय आहेत. तर हे देखील मी पाहिलं आणि ह्या रूम देखील छान आहेत, म्हणजे एकदम बजेटमध्ये आहेत हे. ते जे रूम आहेत लक्झरियस डिलक्स म्हणण्या, तर त्याच्यापेक्षा अजून 500 रुपयांनी या रूम्स ज्या आहेत त्या स्वस्त आहेत. म्हणजे ACचे जे चार्जेस आहेत इथे ते तुम्हाला 2500 रुपये आणि नॉन ACचे आहेत ते तुम्हाला 2000 रुपयामध्ये तुम्हाला या रूम मिळतील. आणि मंडे टू फ्रायडे जे आहेत ते याचे चार्जेस पुन्हा वेगळे पाहायला तुम्हाला मिळतील, कारण तेव्हा रश नसतो. तर हे देखील रिसॉर्ट आहे ओल्डवालं त्यांचं, तर ते देखील खूप छान आणि प्रशस्त आणि सुंदर स्वच्छ आहे. तर इथे देखील तुम्ही राहू शकता. तर हे या देखील आपल्या बजेटमध्ये आहे. तर बजेट म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं तुम्ही नक्की या. आणि अजून एक दुसरं कारण म्हणजे हे जे रिसॉर्ट आहे हे एका मराठी माणसाचं आहे, तर सायली पाटील अशा महिलेचं आहे. तर त्यामुळे तुम्ही इथे आवर्जून या. त्यांनी ही रिसॉर्टची निर्मिती कशी केली आहे, ही वाडी कशी सांभाळली आहे हे तुम्ही पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी तुम्ही एकदा Skylight रिसॉर्टला नक्की भेट द्या. यांचा नंबर देखील मी ऑलरेडी मेन्शन केला आहे, तुम्ही कॉल करून इथे कधीही राहण्यासाठी येऊ शकता. आणि एक जो रिचनेस आहे, रिच फील आहे, तो तुम्ही इथे घेऊ शकता आणि कोकणात राहण्याचा जो वेगळा आनंद आहे तो तुम्हाला इथे नक्की भेटल्याशिवाय राहणार नाही. तर पुढे आता आम्ही गेलो परत बीचवर. बीचवर गेलो, बीचवर जे उकडीचे मोदक आहेत कोकणातले फेमस, ते आम्ही तिथे खाल्ले. ते 20 रुपयाला तुम्हाला बीचवर मिळतील. तर मोदक जे आहेत ते तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि खा असं मी तुम्हाला सांगेन. आणि जवळच या स्कायलाईटच्या जवळ एक खानावळ आहे, श्री खानावळ. तिथे तुम्ही नाश्ता, जेवण हे जे आहे एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये, कमी खर्चामध्ये तुम्हाला इथे आणि क्वालिटी जी आहे ती तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तर श्री खानावळ जी आहे ती लक्षात ठेवा, तिथं तुम्ही जेवण नाश्ता वगैरे आहे ते करा. नंतर दिवेआगारमधून जायची जेव्हा वेळ आली तेव्हा जाताना आम्ही गेलो श्री गणेश मंदिरला, सुवर्ण गणेश मंदिर. तर हे बहुतेक लोकांना जे आहे ते माहीत आहे की गणेश मंदिर काय आहे आणि कुठे आहे दिवेआगारमध्ये. तर दर्शन करून तुम्ही पुढे श्रीवर्धनला इथून जाऊ शकता. आता श्रीवर्धनला जात असताना हा जो रोड आहे तो रोड एकदम समुद्राच्या लगत किनाऱ्यावरून जातो. तर तुम्हाला असा अनुभव येतो की आपण जणू काही परदेशातल्या रोडवरून चाललो आहे. तर श्रीवर्धनला पोचल्यावर आता कुठे राहायचं, तर तिथे गुरुकृपा म्हणून हे एक आहे होमस्टे आहे. तर होमस्टे म्हणण्यापेक्षा ते पण एक रिसॉर्टच आहे. मागच्या साईडला त्यांनी छान असं जे आहे ते बांधकाम केलेलं आहे वाड्या टाईप, आणि तिथे देखील त्यांच्या रूम आहेत, ह्या अप्रतिम आहेत. आणि हे जे आहे हे रिसॉर्ट विशाल जोशी म्हणून आहेत, त्यांचं आहे होमस्टे. तर ह्या होमस्टेला तुम्ही देखील म्हणजे प्राधान्य देऊ शकता. त्यांची देखील वाडी आहे, तिथे देखील नारळाची, सुपारीची अशी विविध प्रकारची झाडे आहेत आणि एकदम शांतता आहे इथे, वातावरण शांत आहे. तर याच्या रूम मी तुम्हाला दाखवतो की रूम कशा प्रकारे त्यांनी मेंटेन केलेले आहेत. या रूममध्ये बघा एक 4 माणसे तुम्ही आरामशीर राहू शकता. चेंजिंग रूम देखील इथे सेपरेट आहे. परत टॉयलेट बाथरूम जे आहे ते देखील इथे क्लीन आहे आणि पाणी देखील इथे म्हणजे मुबलक प्रमाणात इथे पाणी तुम्हाला भेटेल. तर हे जे आहे हे यांची वाडी आहे आणि हे स्वतःचं होमस्टे आहे. तर इथे देखील मी तुम्हाला राहण्यासाठी प्रेफर करेल. आणि हे जे आहेत हे यांचे प्राईज तुम्ही कधीही या कधी तर याचे प्राईज जे आहेत ते 1200 रुपये नॉन ACचे आणि ACचे 1700 रुपये असे अफोर्डेबल प्राईज जे आहेत ते बजेटमध्ये आहेत. ते इतर ठिकाणी जरा गेले तुम्ही तर ते तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. तर हे बघा श्रीवर्धनचं बीच एकदम स्वच्छ, क्लीन आणि खूप लांब असं हे बीच आहे. जसं दिवेआगार आहे तसंच हे श्रीवर्धन बीच आहे. तर या बीचला आल्यावर तुम्ही रात्री हे बीच जे आहे याची जी चौपाटी आहे ती महाराष्ट्र शासनाने कशी तयार केली आहे तर ही तुम्ही एकदा पाहण्यासाठी या. रात्रीचा समुद्र कसा दिसतो, कसा आवाज करतो हे अनुभवण्यासाठी श्रीवर्धनच्या या चौपाटीवर तुम्ही नक्की या असं मी तुम्हाला म्हणेल. तर दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा श्रीवर्धनला सकाळी सकाळी जे आपली बीच आहे तिथे आम्ही गेलो, चौपाटी आहे तिथे गेलो. तिथे देखील जी बीच आहे ते आम्ही एक्सप्लोअर केलं. तर वीक डेज असल्यामुळे इथे अजिबात गर्दी नव्हती, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रेफर करेल की वीकेंडला इथे येऊ नका, वीकडेजमध्ये तुम्ही या आणि तिन्ही बीचला तुम्हाला गर्दी मिळणार नाही. तर हे गुरुकृपा आहे, इथे तुम्हाला नाश्ता देखील मिळेल. तो नाश्ता तुम्ही एकदा ट्राय करा असं म्हणेल. कमी किमतीमध्ये आणि चांगली क्वालिटी तिथे तुम्हाला नाश्त्याची पाहायला मिळेल आणि राहण्यासाठी देखील ते उत्तम असं ठिकाण आहे. तर तुम्ही तिथे एकदा नक्की राहा श्रीवर्धनला. अशा प्रकारे आम्ही तिथून चेकआउट केल्यावर श्रीवर्धनवरून हरिहरेश्वरचं फक्त दर्शन घेतलं आणि जे बीच आहे ते फक्त पाहून आम्ही माघारी परतीचा प्रवास चालू केला. तर अशा प्रकारे 2 दिवसात आम्ही 3 बीच केले आणि जो खर्च होता ट्रिपचा तो साधारण फक्त 6 ते 7 हजार होता. तर असा प्लॅन करून तुम्ही देखील ही ट्रिप जी आहे ती एन्जॉय करू शकता. तर नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.